श्री Swamisamarth महाराज की जय. अध्याय अठ्ठावीसावा. Shri Gurucharitra प्रतापानंद गोगावले लिखित. श्री गणेशाय नमः. श्री Gurudev Dattatray आय नमः. श्री Swami समर्थाय नमः. सिद्ध वदे नामधारकासी पुढील कथा ऐकसी जातील सर्व दोष तशांसी. Shri Gurucharitra असे कामधेनू. पतितासी श्री गुरु म्हणती पापपुण्याची गती आपुले आपण भोगती. जैसे असेल कर्म मायबाप गुरुस सोडोनी जाती तत्वासी. विप्र करीती अर्धमास ते जन्मती चांडाळ. गाईच्या दुधाचा विक्रय करीती जीव हिंसेने सुखावती. हीन जाती ते पावती चांडाळ तोची होती. श्राद्ध जे न करीती शूद्रान्न जेविती माता पिता लेकरासी सोडिती पावती ते चांडाळ योनी. स्त्री पाहिली असता करी दुजी त्या जन्म पतिता विप्रास निंदिता जन्म पावे चांडाळ. पूजा जो तोडी घरे विनाकारण मोडी जलाशय जो फोडी होई तोही चांडाळ. अस्तमानी अतिथी आलियासी न दे ग्रासासी शयन करी सायंकाळासी तो पतित निश्चित जाण. संध्यासमयी जेवेल पुण्य प्रसिद्ध करेल जारण मारण कुबुद्धी असेल जन्म पावे चांडाळ. हरिहरा ते निंदिती कर्म आपुले त्यजिती गुरुद्वेष करीती जन्मे चांडाळ योनीसी. सेवक दुसऱ्याचा घेऊनी जाती सर्पासी जे मन जन मारिती चोरुनी स्त्रियात जाती हीन जन्म होई त्यास परद्रव्य अपहारी. अन्न चोरी करी परद्वेषी नरी चांडाळ योनी जन्मे. कापूस कासे लोह लवण चोरिता तू जाण श्वेतकुष्ठ होई पूर्ण. असे धर्मशास्त्री परी स्त्रियेचे वदन करू नये अवलोकन करीती कुबुद्धीने निरीक्षण चक्षुरोगी होईल. श्री गुरु असे निरोपिती होता ऐकत त्रिविक्रम भारती. गुरुसी प्रश्न विचारतसी पाप जाय कवने रीती. गुरु वदती त्रिविक्रमासी असे प्रायश्चित्त पापासी पश्चाताप होय ज्यासी पाप तयाचे जाईल. प्रायश्चित्त विधाने असती श्री ऋषींची असंख्य वचने ती सांगेन ऐका ऐकमने गुरु सांगती त्रिविक्रमा. जप करावा गायत्रीसी द्यावे गोदानासी यात्रा होम करीसी पापे जाती लयासी. ऐकोनी सर्व कथनासी पतितासी ध्यान लागले गुरुसी. तो न जाये आपुल्या घरासी स्त्री पुत्र होती दुःखित. गुरु वदती याचे अंगी विभूती ती विभूती प्रक्षाळीती अज्ञान तो पावती. गुरु म्हणे एका द्विजासी आज्ञा द्विजासी झाली तो उदक त्यावरी घाली. विभूती निघोनी गेली धावत गेला स्त्री पुत्रांजवळी पतित गेला घरी जन विस्मय करी. गुरुसी त्रिविक्रम विनवणी करी विभूती महात्म्य कैसे असे. सिद्ध वदे नामधारकासी विभूती महिमा परियेसी. वदती गुरु विस्तारेसी सकळाभीष्टे साधतील.
इति श्री Swamisamarth शिष्य प्रतापानंत गोगावले विरचिते सार्थसारे श्री Gurucharitra परमकथा कल्पतरुवृक्षे श्री सर नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे कर्मविपाककथनं नाम अष्टविंशोऽध्यायः. ओवी संख्या चारशे सत्तावीस. श्री Swamisamarth महाराज की जय. प्रतापानंद गोगावले लिखित श्री Gurucharitra पोथी वाचण्याचा केवळ हा हेतू आहे की असे काही Swami भक्त, गुरुभक्त भक्त आहेत ज्यांच्याकडे पोथी अवेलेबल नाही, काही परदेशात राहतात, तर काही ऐकू शकतात पण ते वाचू शकत नाहीत. अशा वेगवेगळ्या काही भक्तांच्या येणाऱ्या अडचणींमुळे त्यांच्यासाठी ही पोथी अवेलेबल असावी यासाठी हे पोथी वाचण्याचा केवळ हा हेतू आहे. त्याच्यामुळे वाचताना काही चुकलं असल्यास माफी असावी, क्षमस्व. आणि तुम्हाला जर Swami चरित्रांचं दुसरे देखील Swami चरित्र सारामृताची देखील तुम्हाला जर पोथी ऐकायची असेल तर श्री Swamisamarth पोथी वाचन या प्लेलिस्टमध्ये ते सुद्धा अवेलेबल आहे. आणि श्री Swamisamarth पोथी पोथी महात्म्य, श्री Swamisamarth महात्म्य ही पोथी देखील तिथे अवेलेबल आहे. त्यामुळे असंच सपोर्ट करत राहा आणि असंच भरपूर प्रेम द्या. भेटूयात पुढच्या गुरुवारी पुढच्या अध्यायामध्ये. Thank you so much.